मंडळी, आपल्याला राज्यकर्त्यांकडून नेहमीच विकसित आणि उज्ज्वल भारताची स्वप्न कायमच दाखवली जातात. पण सध्याची परिस्थिती एवढी भयानक आहे की हा दिवस येणं जरा कठीणच आहे. माणुसकीला काळीमा फासणाऱ्या घटना रोजच घडत आहेत. कुठं महिलांवर अत्याचार होत आहेत, महागाईचा प्रश्न आहे, बेरोजगारीचा प्रश्न आहे, तर कुठं शेतकरी कर्जापायी आपलं जीवन संपवतोय. अशीच एक माणुसकीला काळीमा फासणारी घटना सध्या घडली आहे. विदर्भातल्या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये एका शेतकऱ्याला सावकाराचं कर्ज फेडण्यासाठी स्वतःची किडनी विकावी लागली आहे. ही घटना आपल्या सर्वांसाठीच खूप आश्चर्याची गोष्ट आहे. शेतकऱ्यावर स्वतःचीच किडनी विकण्याची वेळ नेमकी का आली, त्याने ही गोष्ट कोणाच्या सांगण्यावरून केली, या शेतकऱ्याची मागणी नेमकी काय, यावर राजकीय नेते काय बोलत आहेत, सगळ्याच प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. म्हणजे नुकतंच नागपूरमध्ये हिवाळी अधिवेशन झालं. विदर्भातल्या प्रश्नांवर खास लक्ष देण्यासाठी हे अधिवेशन घेण्यात आलं होतं. पण विदर्भातल्या शेतकऱ्यांचे प्रश्न, त्यांची अवस्था काय बदलायला तयार नाही. मंडळी, चंद्रपूर जिल्ह्यातला नागभीड तालुका, त्या तालुक्यातल्या मिंतूर या गावात राहणारा रोशन कुडे याच्यासोबत नुकताच हा भयानक प्रकार घडला आहे. इथं कर्जासाठी त्या शेतकऱ्याला सावकारांच्या दबावाखाली स्वतःची किडनी विकावी लागली आहे. ही घटना संपूर्ण राज्यात शेतकऱ्यांवरचं संकट आणि सावकारीच्या भयानक प्रकाराला समोर आणते. या घटनेतील पीडित शेतकरी रोशन कुडे यांनी सांगितलं की त्यांनी काही वर्षांपूर्वी दूध व्यवसाय सुरू करण्यासाठी 1 लाख रुपये सावकारांकडून कर्ज घेतलं होतं. रोशन यांच्याकडे 4 एकर शेती आहे. या शेतीवर त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालतो. पण बदलत्या वातावरणामुळे शेतीतून पाहिजे तितकं उत्पन्न त्यांना मिळत नव्हतं आणि त्यामुळेच त्यांनी व्यवसायाकडे वळण्याचा निर्णय घेतला. निदान दूध व्यवसायातून काहीतरी हाती लागेल या आशेनं त्यांनी 15 ते 20 गायी घेतल्या. या गायी घेण्यासाठी त्यांनी 2 सावकारांकडून प्रत्येकी 50,000 रुपये असं एकूण 1 लाख रुपयांचं कर्ज घेतलं होतं. पण दुर्दैवानं खरेदी केलेल्या काही गायी लंपी आजारामुळे मरण पावल्या आणि शेतीमध्ये सुद्धा काही पिकलं नाही. त्यामुळे रोशनवरचा कर्जाचा डोंगर अजूनच वाढत गेला. कर्ज वसूल करण्यासाठी सावकार सतत रोशनच्या घरी यायला लागले आणि त्याला मानसिक त्रास द्यायला लागले. हे कर्ज फेडण्यासाठी रोशन यांनी 2 एकर जमीन विकली, स्वतःचा ट्रॅक्टर, घरातल्या महागड्या वस्तू आणि सोनंही विकलं. तरी सुद्धा हे कर्ज काही फिटता फिटत नव्हतं. 1 लाखावर दररोज 10,000 रुपयांप्रमाणे सावकारांनी त्याच्यावर व्याज लावलं आणि त्यामुळेच 1 लाखाचं कर्ज वाढत जाऊन पुढे ते 74 लाखांपर्यंत जाऊन पोहोचलं. या वाढलेल्या कर्जामुळे परिस्थिती अजूनच गंभीर झाली. सावकाराचं कर्ज कसं फेडायचं हे रोशन यांना समजत नव्हतं. अशातच त्यांनी जे काही केलं ते अत्यंत भयानक होतं. यूट्यूबवर सर्च करून रोशन हे कंबोडिया देशात गेले. याआधी कोलकाता इथं आवश्यक तपासण्या केल्या. त्यानंतर कंबोडिया देशात जाऊन त्यांनी 8 लाख रुपयांना आपली किडनी विकली. किडनी विकून मिळालेले पैसेही सावकारांनी हडपले असल्याचं रोशन कुडे यांनी पोलिसांना सांगितलं. त्या सावकारानं पैसे फेडण्यासाठी शेतकऱ्याला त्याची किडनी विकण्याचा सल्ला दिला आणि त्या सावकाराच्या सल्ल्यानेच रोशन या शेतकऱ्यांना आधी कोलकाता आणि नंतर तिथून कंबोडिया इथं जाऊन 8 लाख रुपयांना स्वतःची किडनी विकली. सावकारामुळेच माझ्यावर ही वेळ आल्याचा आरोप करत पीडित शेतकऱ्यानं सावकारावर कारवाईची मागणी केली आहे. शेतकरी रोशन कुडे याच्या वडिलांनी याबाबत सविस्तर माहिती दिली. त्यांचा मुलगा सावकारी फाशात कसा फसत गेला, कोरोना काळात दुधाचा व्यवसाय चालत नव्हता आणि त्यानंतर आलेल्या लंपी आजारामुळे गायी देखील मेल्या. रोशन सावकारांकडून घेतलेलं 1 लाख रुपयांचं कर्ज फेडू शकला नाही. पण दुसरीकडे सावकार त्याला पद्धतशीर आपल्या जाळ्यात अडकवत राहिला. व्याजावर व्याज चढवत लाखो रुपयांची रक्कम त्याच्याकडून लुटली गेली आणि शेवटी त्याला किडनी विकायला भाग पाडलं, अशी व्यथा शिवदास कुडे यांनी मांडली आहे. तसंच शेतकरी रोशन कुडे यांनी सांगितलं की त्यांनी न्याय मिळवण्यासाठी पोलीस अधीक्षकांकडे तक्रार दाखल केली होती, मात्र पोलिसांनी वेळीच याकडे लक्ष दिलं नाही आणि त्यांच्यावर कोणतीही कारवाई करण्यात आली नाही. जर पोलिसांनी वेळीच सावकारांवर कारवाई केली असती तर आज त्यांच्यावर किडनी विकण्याचा हा दुर्दैवी प्रसंग ओढवला नसता. म्हणजे या प्रकारात एकूण 6 जणांची टोळी होती. या टोळीने मिळून रोशनवर कर्ज वाढवलं आणि त्याच्यावर दमदाटी सुरू केली. त्यांना डांबून मारहाणही झालेली आहे. या शेतकऱ्याचा सावकारांनी पैशांसाठी छळ केल्याचंही तपासात पुढे आलंय. किशोर रामभाऊ बावनकुळे, लक्ष्मण पुंडलिक उरकुडे, प्रदीप रामभाऊ बावनकुळे, संजय विठोबा बल्लारपुरे, मनीष पुरुषोत्तम घाटबांधे, सत्यवान रामरतन बोरकर अशा प्रकरणातील अटकेतील आरोपींची नावं आहेत. या सगळ्यांना मंगळवारी रात्री 7 वाजता गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली आहे. पण आता जमीन गेली, ट्रॅक्टर गेला, शरीरातली किडनी गेली, तरीही सावकाराचा तगादा काय थांबलेला नाही. आता माझ्याकडे गमावण्यासारखं काहीच उरलं नाही, त्यामुळे सरकारनं मला न्याय दिला नाही तर मी कुटुंबासह मंत्रालयासमोर स्वतःला संपवेन, असा हतबल इशारा रोशन कुडे यांनी दिलाय. या घटनेनं सावकारांची क्रूरता पुन्हा एकदा चव्हाट्यावर आली आहे. तसंच या प्रकरणी काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी पोलिसांना पत्र लिहून चौकशी करण्याची मागणी केली आहे. हे प्रकरण समजल्यावर त्या शेतकऱ्याला मदत केली असून त्याला न्याय मिळावा म्हणून पोलिसांनी कारवाई करावी अशी मागणी वडेट्टीवारांनी केली आहे. त्याचबरोबर सावकाराचं कर्ज फेडण्यासाठी चंद्रपूरच्या शेतकऱ्याला स्वतःची किडनी विकावी लागत असेल तर सरकारसाठी अत्यंत लाजीरवाण आहे. या सावकारावर कठोरातली कठोर कारवाई झालीच पाहिजे. शिवाय सरकारनं योग्य वेळेची वाट न पाहता तातडीनं शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी, नाहीतर कर्ज फेडण्यासाठी शेतकऱ्याला आपले असे अवयव विकावे लागले तर मानवी अवयवांच्या व्यापाराला पोषक वातावरण निर्माण केल्याप्रकरणी या निर्दयी सरकारवर गुन्हा का दाखल करू नये असा थेट सवाल रोहित पवारांनी याबाबत केलाय. या घटनेनं सगळीकडेच खळबळ उडवलेली असून शेतकऱ्यांच्या दुःखद परिस्थितीकडे शासन आणि नागरिकांचं लक्ष वेधलं गेलंय. राज्यातील कर्जबाजारी शेतकऱ्यांची अवस्था, सावकारांकडून घेतल्या जाणाऱ्या उधाऱ्या आणि व्याजाचा दुष्परिणाम किती भयानक आहे हे पुन्हा एकदा या प्रकरणामधून दिसून आलंय. राज्य सरकार आणि कृषी मंत्री या प्रकरणात कोणती तपासाची पावलं उचलतील आणि संबंधित आरोपींना किती शिक्षा होईल हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. म्हणजे या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतंय आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की सांगा. सोबतच आपले विशेष भारीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.